नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग ऐंशी. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला स्टोरी आवडत असेल तर छान छान कमेंट करायला आणि लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया भाग ऐंशी. अदितीने दिवसभर स्वतःला कामात गुरफटून घेतलं होतं. रिकाम्या वेळेत ती नीलाबरोबर खेळत होती. दिवस कसा तरी गेला, पण रात्र मात्र अदितीला खायला उठली होती. कितीही प्रयत्न केला तरी तिला झोपच लागत नव्हती. ह्या कुशीवरून त्या कुशीवर तिची वळवळ चालू होती. श्रीने गेल्यापासून फोनसुद्धा केला नव्हता. तिनेच दोन तीन वेळा त्याला कॉल केला होता, पण त्याचा phone out of coverage area दाखवत होता. शेवटी वैतागून तिने झोपण्याचा प्रयत्न केला. अदितीने मनाशी काहीतरी ठरवलं आणि ती नीलाच्या रूममध्ये गेली. मा, तुम यहाँ? नीला खूप खुश झाली होती अदितीला बघून. नीला तिच्या टॉईजबरोबर खेळत होती. नीला, तू झोपली नाहीस अजून? अदितीने विचारलं. बस आता झोपायलाच जाणार होते. आज मी इथे झोपू तुझ्याबरोबर? अदितीने विचारलं. का, तुला एकटीला झोपायला भीती वाटते? खरं सांग, भीती वाटते ना? असं घाबरायचं नाही, तू पण माझ्यासारखी स्ट्रॉंग गर्ल आहेस ना? हा मेरी माँ, मी स्ट्रॉंग आहे. अदितीला तिचं बोलणं ऐकून हसायलाच येत होतं. अच्छा, अब मैं समझी, तुम्हें श्री अंकल की याद आ रही है ना? मुझे भी पहले अकेले नींद नहीं आती थी, पर अब देखो मुझे आदत हो गई है और मैं बहुत स्ट्रांग भी बन गई हूँ, नीला म्हणाली. हाँ वो तो है, तू बहुत बहादुर बन गई है, चलो अब सो जाए. तिने नीलाला प्रेमाने जवळ घेतलं. दोघीही झोपायच्या तयारीत होत्या की अदितीचा फोन वाजला. तिने घाईनेच फोन हातात घेतला. तिच्या अपेक्षेप्रमाणे श्रीचाच कॉल होता, तोही व्हिडिओ कॉल. तिने घाईनेच फोन रिसीव्ह केला. हॅलो हॅलो, किती कॉल केले मी तुम्हाला, तुमचा फोनच लागत नव्हता, अदिती गाल फुगवत म्हणाली. मला मिस करत होतीस? श्रीने विचारलं. ते आई विचारत होत्या तुम्ही पोचलात का म्हणून. अदितीने उत्तर द्यायचं टाळलं. अच्छा, म्हणजे आईने विचारलं म्हणून तू कॉल केलास, श्रीने एक भुवई वर केली. ठीक आहे, मी आईला कॉल करतो, बाय. नाही नाही, मलासुद्धा बोलायचं होतं, अदिती घाईनेच बोलली. बोल, काय बोलायचं होतं? श्री निर्विकार चेहऱ्याने म्हणाला.
तुमचा प्रवास कसा झाला? छान झाला. तुम्ही आता कुठे आहात? अम्मा बाबांच्या घरी. श्री फक्त तिच्या प्रश्नांची उत्तरं देत होता. चेहऱ्यावरून तो रागवला आहे हे तिला स्पष्ट दिसत होतं. थांब, त्यांच्याबरोबर बोल. श्रीने फोन बाबांच्या हातात दिला. बाबा प्रणाम. आप कैसे हो और अम्मा कहाँ है, वो कैसी है? अदिती विचारत होती. मैं बिल्कुल ठीक हूँ और अम्मा भी यही है. अजी सुनती हो काली की माँ, जरा बाहर आना, काली का फोन है. बाबांनी अम्माला आवाज दिला. काली मेरी बच्ची, कैसी है तू? बऱ्याच दिवसांनी तुला समोर बघत आहे. और नीला कैसी है? अम्मा विचारत होती. मैं बिल्कुल ठीक हूँ और नीला भी अच्छी है. नानाजी, नानी जी, आप कैसे हो? नीला अदितीच्या मांडीवर येऊन बसली. हम्म, बढ़िया है. तुम कहो, तुम कैसी हो? बाबांनी विचारलं. मैं बहुत ही मज़े में हूँ. माँ, श्री अंकल और सारे घर वाले मुझे बहुत प्यार करते हैं. और पता है, मेरी एक छोटी बहन भी है, एकदम छोटी सी गुड़िया के जैसी. नानी, मेरा खुद का कमरा भी है यहाँ पे और मेरे पास बहुत सारे खिलौने भी हैं, आप देखोगे? नीलाने व्हिडिओ कॉलमधून तिचा रूम आणि तिची खेळणी सगळं त्या दोघांना दाखवलं. तुम दोनों खुश हो बस, अब और क्या चाहिए हमें. बाके बिहारी ऐसी ही कृपा तुम पर बनाए रखे. बाबाने तोंड भरून आशीर्वाद दिला. काली, बहुत खिल गई हो तुम, बहुत सुंदर दिख रही हो. तुम्हारा चेहरा ही बता रहा है कि तुम कितनी खुश हो. ऐसे ही खुश रहना, प्यार से सबका दिल जीतना, कभी किसी को उल्टा जवाब मत देना. अपना, नीला का और दामाद जी का ख्याल रखना, कोई शिकायत का मौका नहीं देना. अम्मा सांगत होती. हाँ अम्मा, आपकी बात याद रखूंगी, अदिती म्हणाली. मेरी नीला तो चहक उठी है, ये तुम्हारी और दामाद जी के प्यार की वजह से ही तो है. तुम्हें ऐसे खुश देखकर मैं बहुत खुश हूँ. अम्माच्या चेहऱ्यावर खूप सारा आनंद होता आणि डोळ्यात थोडेसे आनंद अश्रूसुद्धा होते. अम्मा, आप दोनों ठीक तो है ना? वक्त पर खाना तो खाते हो ना? अदितीने विचारलं. हाँ बेटा, हम बिल्कुल स्वस्थ है, तू हमारी फिक्र ना कर, बाबा म्हणाले. अपना ख्याल रखना, हमें आपकी बहुत याद आती है. अदितीचे डोळे पाणावले होते. काली, ऐसे रोते नहीं बच्चे, हमारी चिंता मत कर, हमारा आशीर्वाद हमेशा ही तुम्हारे साथ है, बाबा म्हणाले. थोडा वेळ अजून गप्पा मारून त्यांनी फोन ठेवला. श्री तिथेच बाजूला उभा राहून त्यांचं बोलणं ऐकत होता. अदितीला डोळे भरून पाहत होता, पण अदितीला मात्र तो दिसत नव्हता. अम्मा बाबांशी बोलता बोलता तिची नजर श्रीला शोधत होती.
फोन कट झाला तरी अदितीचं लक्ष अजूनही फोनवरच होतं. तिला वाटलं श्री परत कॉल करेल, तिच्याबरोबर अजून थोडा वेळ बोलेल, पण श्रीने काही पुन्हा तिला कॉल केला नाही. अदिती श्रीला मिस करत होती, पण तिने त्याला तसं सांगितलं नाही आणि त्याचाच राग बहुतेक श्रीला आला होता. त्याने सुद्धा तिच्याशी न बोलताच फोन ठेवून दिला. श्री बेटा, आम्ही खूप खुश आहोत. आमच्या सर्व चिंता तू मिटवून टाकल्यास. आमची काली आणि नीला दोघींनाही खुश पाहून आमची सगळी काळजी तू मिटवली आहेस. आम्ही खरंच काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून आम्हाला अदितीसारखी मुलगी आणि तुमच्यासारखा जावई मिळाला. आमच्या दोन्ही मुलींना असंच सुखात ठेव, बाबा म्हणाले. आम्हा बाबा, हे बोलून तुम्ही मला लाजवत आहात. मी फक्त माझं कर्तव्य करत आहे, श्रीसुद्धा त्यांचा हात हातात घेत म्हणाला. आम्हा बाबा आणि श्रीने सोबत जेवण केलं. त्यांच्या पेपरवर सह्या घेऊन श्रीसुद्धा झोपायला निघून गेला. अदिती नीलाला कुशीत घेऊन झोपली. नीलाला तर झोप लागली, पण अदितीची झोप मात्र सुट्टीवर गेली होती. काहीही केलं तरी तिला झोप लागत नव्हती. श्रीचा रागवलेला चेहरा सारखा तिच्या नजरेसमोर येत होता. मीच मूर्ख आहे, बोलली असती त्यांना की मला सुद्धा त्यांची आठवण येते तर काय बिघडलं असतं. आता नाराज झाले ना माझ्यावर ते, बोलले सुद्धा नाही नीट माझ्याशी, अदिती विचार करत होती. रात्रभर अशीच तळमळत होती. रोज श्रीच्या मिठीत झोपायची सवय जी झाली होती तिला, आज कशी एकटी झोपणार होती ती. श्रीची अवस्था सुद्धा काही वेगळी नव्हती. त्याला सुद्धा रात्रभर नीट झोप लागली नाही. अदितीवर रागवायचं नाटक तर त्याने केलं, पण आता त्यालाच तिला पाहावंसं वाटत होतं, तिच्याशी बोलावंसं वाटत होतं, पण ती आता झोपली असेल म्हणून त्याने परत कॉल लावला नाही. एक दिवसाचा विरहसुद्धा दोघांना सहन होत नव्हता. कधी एकदाचा अदितीला डोळे भरून पाहतो असं झालं होतं श्रीला. श्री पहाटेच निघाला होता. त्याला अगोदर त्याच्या हेड ऑफिसमध्ये जायचं होतं. तो ज्या कामासाठी आला होता ते अगोदर पूर्ण करायचं होतं, नंतरच तो घरी जाऊ शकत होता. त्यामुळे तो मथुरेवरून पहाटे चार वाजताच निघाला. अदितीने नेहमीप्रमाणे उठून देवपूजा केली आणि किचनमध्ये जाऊन सावित्रीबाईंना मदत केली. अदिती, श्री कधीपर्यंत येणार आहे? सावित्रीबाईंनी विचारलं. माहीत नाही आई, पहाटेच मथुरेवरून निघाले आहेत आणि तिथून त्यांच्या ऑफिसला जाणार होते. घरी कधीपर्यंत येतील ते माहीत नाही, अदितीने सांगितलं. सकाळी अदितीने श्रीला कॉल लावला होता, पण नेमका त्यावेळेस श्री बहुतेक प्लेनमध्ये असावा, त्याचा फोन लागला नाही. नाराज होऊन अदितीने बाबांच्या मोबाईलवर फोन लावला तेव्हा तिला माहिती पडलं की श्री पहाटेच तिथून निघाला आहे. अदिती, तू नाश्ता कर, गोळ्या घे आणि जरा आराम कर. मला तू आज खूप थकल्यासारखी वाटत आहेस, सावित्रीबाई म्हणाल्या. नाही आई, असं काही नाही, मी एकदम ठीक आहे.
मी तुझं काहीच ऐकणार नाही. एकदम कोमेजून गेली आहेस. चेहरा बघ तुझा कसा झालाय. तू गप्प जाऊन आराम करायचा, नाहीतर श्री आला की आम्हाला ओरडेल तुझा असा चेहरा बघून, सावित्रीबाई म्हणाल्या. आई, अगं वहिनी एकदम ठणठणीत आहे, फक्त भाईला मिस करत आहे ती, म्हणून तिचा चेहरा उतरला आहे, बनी ज्यूसचा ग्लास उचलत म्हणाला. हो ना वहिनी? बनीने तिला एक साईडने हग केलं. असं आहे का? सावित्रीबाईंनी तिच्याकडे पाहिलं. तिने नजर खाली केली. आई, मी नाश्ता घेऊन आले, अदिती म्हणाली आणि किचनकडे गेली. लाजली बिचारी, सावित्रीबाई म्हणाल्या. बनी आणि सावित्रीबाई दोघेही एकमेकांकडे बघून हसत होते. अदितीने सावित्रीबाईंना कामात थोडी मदत केली. नीलाबरोबर थोडा वेळ खेळली आणि दुपारी जेवण झाल्यावर तिने तिचे मेडिसिन्स घेतले. आता तरी झोप लागली पाहिजे म्हणून ती नीलाच्या रूममध्ये जाऊन तिला कुशीत घेऊन झोपली. रात्रीचं जागरण आणि औषधांचा अंमल, त्यामुळे अदितीला थोड्या वेळात गाढ झोप लागली. नीलासुद्धा तिला बिलगून झोपून गेली. श्री हेड ऑफिसला जाऊन त्याचं काम संपवून दुपारी घरी आला. दुपार असल्याने सावित्रीबाई त्यांच्या रूममध्ये आराम करत असतील म्हणून त्याने त्यांना डिस्टर्ब केलं नाही. तो डायरेक्ट त्याच्या रूममध्ये गेला. त्याने पूर्ण रूम चेक केली, पण अदिती कुठेच नव्हती. कुठे गेली ही? त्याने अदितीच्या मोबाईलवर कॉल लावला. रिंग जात होती पण ती कॉल रिसीव्ह करत नव्हती. अशी काय ही, फोनसुद्धा उचलत नाहीये. श्री थोडासा टेन्शनमध्ये आला होता. दुपारी औषधं घेऊन अदितीला झोपायची सवय आहे हे त्याला माहीत होतं. कदाचित ती नीलाच्या रूममध्ये असेल किंवा ती कुठे आहे हे नीलाला माहिती असेल, असा विचार करून श्री नीलाच्या रूममध्ये गेला. त्याने डोर उघडलं तर समोर नीला आणि अदिती एकमेकींना बिलगून झोपल्या होत्या. खरं तर तो सुद्धा खूप दमला होता. कालपासून बरीच धावपळ झाली होती त्याची. त्यातच रात्री नीट झोप झाली नव्हती. त्याने डोर बंद केलं. रूममध्ये जाऊन तो फ्रेश झाला. चेंज करून त्याने पुन्हा नीलाची रूम गाठली. अदितीशिवाय त्याला झोप येणार नव्हती म्हणून तो जाऊन तिच्या बाजूला झोपला. त्याने एक हात अदितीच्या अंगावर टाकला आणि तिला बिलगून तोही झोपला. झोपेतसुद्धा श्रीच्या स्पर्शाने अदितीच्या चेहऱ्यावर स्मित पसरलं होतं. तिघेही गाढ झोपी गेले होते. गुड इव्हनिंग आई. गुड इव्हनिंग, सावित्रीबाईंनी बनीला विश केलं. वहिनी, ए वहिनी, माझ्यासाठी एक कॉफी बनव, बनीने आवाज दिला. अरे पण तुझी वहिनी अजून खाली आलीच नाही, सावित्रीबाई म्हणाल्या. म्हणजे ती अजून झोपली आहे? तिला बरं वाटतंय ना? बनीने काळजीने विचारलं. रोज तर पाच साडेपाचपर्यंत खाली येते. आज साडेसहा वाजून गेले तरी अजून आली नाही. मी आता वरतीच जाणार होते तिला बघायला. नीलासुद्धा खाली आली नाही अजून, सावित्रीबाई म्हणाल्या.
बरं मी बघतो जाऊन, तू तोपर्यंत मस्त कॉफी बनव आपल्यासाठी, बनी म्हणाला. बनीने वरती येऊन अदितीच्या रूममध्ये डोकवलं, पण रूममध्ये कोणीच नव्हतं. वहिनी, वहिनी, त्याने आवाज दिला, पण काहीच रिप्लाय नाही आला. कदाचित वहिनी नीलाबरोबर असावी. त्याने नीलाच्या रूमचा दरवाजा लोटला आणि समोर बघून त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. त्याने एक फ्लाइंग किस त्या तिघांकडे बघून दिला आणि दरवाजा हळूच बंद करून तो त्याच्या रूमकडे निघून गेला. फ्रेश होऊन बनी पुन्हा खाली गेला. सावित्रीबाईंनी त्याच्या हातात कॉफीचा मग दिला. काय रे बनी, अदितीला बरं नाही वाटत का? सावित्रीबाईंनी विचारलं. ती बरी आहे. मग खाली का नाही आली अजून? तुझा लेक, सून आणि नात तिघेही मस्त गाढ झोपले आहेत, बनी म्हणाला. श्री कधी आला? सावित्रीबाईंनी विचारलं. काय माहिती, बनीने खांदे उडवले. बहुतेक दुपारी आला असेल, सावित्रीबाई विचार करत म्हणाल्या. अरे मग उठवायचं ना त्यांना, सात वाजत आले आहेत, दिवे लावण्याची वेळ झाली आहे. अगं इतके क्यूट दिसत होते तिघेही, एकमेकांना बिलगून झोपलेले की त्यांना उठवायचं मनच केलं नाही. माझं लेकरू आता असंच आनंदी बघायचं आहे मला. आता देवाकडे एकच प्रार्थना आहे, लवकरात लवकर अदितीची स्मृती परत येऊ दे म्हणजे झालं, सावित्रीबाई हात जोडत वर बघत म्हणाल्या. तथास्तु, असंच होईल. मला सुद्धा माझी जुनी वहिनी परत हवी आहे, बनी हसत म्हणाला. दोघांनी कॉफी घेतली आणि सावित्रीबाई शकू मावशीला मदत करण्यासाठी किचनमध्ये गेल्या. बनी तिथेच बसून सईबरोबर व्हिडिओ कॉलवर बोलत होता. त्यांचं छोटंसं पिल्लू बनीकडे पाहून हुकारे देत होतं. अरे बापरे, किती वाजले आहेत, एवढा वेळ कशी झोपले मी? अदितीने डोक्याला हात लावला. आणि हे काय, श्री कधी आले? मला कळलं सुद्धा नाही. घड्याळात सव्वा सात झाले होते आणि एवढ्या उशिरापर्यंत झोपल्याने अदितीला वाईट वाटत होतं. काय विचार करत असतील घरातले लोक आपल्याबद्दल? तिने हळूच श्रीचा हात बाजूला केला आणि उठून बाथरूममध्ये गेली. फ्रेश होऊन ती घाईघाईने खाली गेली. अदिती, अगं हळू, सावकाश ये, एवढी कसली घाई लागली आहे तुला? सावित्रीबाई वरून लगबगीने येणाऱ्या अदितीकडे बघून म्हणाल्या. आई सॉरी, मी आज खूप वेळ झोपले. एवढी गाढ झोप कशी लागली मलाच कळलं नाही, अदिती तोंड बारीक करून म्हणाली. अगं औषधाने लागली असेल झोप, त्यात एवढं वाईट वाटून घेण्यासारखं काय आहे? आणि हे तुझंच घर आहे, कुणा परक्याचं नाही, सावित्रीबाई म्हणाल्या. Thank you आई. सावित्रीबाईंनी तिला जवळ घेतलं. तू बस, मी शकू मावशीला चहा टाकायला सांगते. नको आई, मी जाऊन कॉफी बनवते, हे सुद्धा पितील. श्री कधी आला? सावित्रीबाईंनी विचारलं. मला नाही माहिती, आत्ता उठल्यावर बघितलं तर ते झोपले होते. बरं बरं, जा कॉफी बनव. अदिती कॉफी बनवतच होती तोपर्यंत श्रीसुद्धा खाली आला.
अदिती, एक कॉफी बनव, श्री म्हणाला. पण तो बोलेपर्यंतच कॉफीचा ट्रे त्याच्यासमोर होता. त्याने चमकून वरती पाहिलं तर अदितीचा हसरा चेहरा त्याला दिसला. अदिती मात्र त्याच्याकडे टक लावून पाहत होती. अशा अवतारात सुद्धा किती क्यूट दिसतात श्री, अदिती विचार करत होती. श्रीने टी शर्ट आणि थ्री फोर्थ घातली होती. विस्कटलेले केस आणि साध्या कपड्यांमध्ये सुद्धा तो कमालीचा हँडसम दिसत होता. श्री अंकल, नीला धावतच श्रीच्या जवळ गेली आणि जाऊन त्याच्या मांडीवर बसली. आप कब आए? तू झोपली होतीस ना तेव्हाच आलो, श्री तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. भाई, तू ज्या कामासाठी गेला होतास ते झालं की नाही? बनीने विचारलं. हो, माझी दोन्ही कामं झाली, श्रीने सांगितलं. म्हणजे नीला आता ऑफिशियली तुमची मुलगी झाली. येस नीला, आता तुझं नाव नीला श्रीरंग देसाई आहे, श्री हसत म्हणाला. इसका मतलब आप मेरे बाबा बन गए? मी आता तुम्हाला बाबा म्हणू शकते? नीलाने विचारलं. हो. ये हुर्रे, मुझे मेरे बाबा मिल गए. नीला दोन्ही हात श्रीच्या चेहऱ्यावरून फिरवत होती. पण बाबा नाही, डॅडी बोलायचं तू मला, चालेल ना? हो डॅडी, नीलाने खुशीतच मान हलवली. That's like a my good girl, श्रीने तिच्या गालावर किस केलं. त्याचं बोलणं ऐकून अदितीचे डोळे पाण्याने भरले. श्रीने तिच्याकडे पाहत डोळ्यानेच तिला रडू नको म्हणून खुणावलं. इस बात पे कुछ मीठा हो जाए, बनी म्हणाला. हो हो तर गोडधोड तर बनलंच पाहिजे. आज आपली नीला खऱ्या अर्थाने आपली झाली. शिरा बनवू? सावित्रीबाईंनी विचारलं. शिरा मतलब? नीलाने विचारलं. सुजी का हलवा, श्री तिला सांगत होता. हा आजी, मुझे पसंद है, नीला मान डोलवत म्हणाली. शकू, गोडाचा शिरा बनव ग, सावित्रीबाईंनी शकू मावशीला आवाज दिला. आई, शिरा मी बनवू का? अदिती म्हणाली. हो आई, वहिनीलाच बनवू दे, ती खूप छान शिरा बनवते, बनी म्हणाला. हो, आम्हाला सुद्धा आवडतो तिच्या हातचा शिरा, विजयराव आत येत म्हणाले. हो डॅडी, मी आत्ता बनवते. अदिती आनंदातच किचनमध्ये गेली. आज काय स्पेशल आहे? विजयराव म्हणाले. डॅड, नीलाच्या ॲडॉप्शनचे पेपर सबमिट करून आलो आहे. आता नीला ऑफिशियली देसाई झाली आहे. Good, I am proud of you Shri, Vijayrao म्हणाले. रिअली भाई, यू आर ग्रेट, बनीसुद्धा म्हणाला. अहो जाऊन फ्रेश होऊन या, मग गप्पा मारा, तोपर्यंत जेवणसुद्धा होतंय. अगं हो, बऱ्याच दिवसांनी सगळे एकत्र आलो आहोत, जरा गप्पा मारू दे मुलांशी, विजयराव म्हणाले. तेच म्हणते मी, फ्रेश होऊन या, मग पाहिजे तेवढ्या गप्पा मारा, सावित्रीबाई म्हणाल्या. आज पूर्ण देसाई कुटुंब एकत्र डिनरसाठी बसले होते.
अम्मा बाबा कसे आहेत? विजयरावांनी विचारलं. छान आहेत, व्यवस्थित चाललं आहे त्यांचं, श्रीने सांगितलं. श्री, त्यांना काही त्रास नाही ना? त्यांची व्यवस्था नीट केली आहेस ना तू? विजयरावांनी विचारलं. हो डॅड, त्यासाठीच तर गेलो होतो. बरं, मग नीला, तुला स्कूलमध्ये जायचं आहे ना? विजयरावांनी विचारलं. हो आजोबा, नीला उत्साहाने म्हणाली. भाई, उद्याच नीलाचं ॲडमिशन करतो मी. हो चालेल, श्रीने हसून मान डोलवली. बरं, आमच्या मोठ्या नातीचं तर झालं, आता छोटीचं काय? विजयरावांनी विचारलं. तिचं काय? बनीने प्रतिप्रश्न केला. अरे गधड्या, तिचं बारसं कधी करायचं ते विचारत आहे तुझे डॅडी, सावित्रीबाई म्हणाल्या.